नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरती लक्ष्मी निवास नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला वेगवेगळे स्टार कास्ट पाहायला मिळत आहे. मात्र या मालिकेमध्ये विश्वा हे पात्र प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. सध्या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जयंत आणि जान्हवीचे लग्न विशेष विशेष भाग चालू आहेत. मालिकेमध्ये विश्वा हा जान्हवीवरती किती मनापासून प्रेम करतो हे तर सर्वांनाच माहीत आहे, पण खऱ्या आयुष्यामध्ये तो विवाहित आहे. चला तर मग पाहूया विश्वाच्या खऱ्या आयुष्याची बायको. मित्रांनो, विश्वाचे नाव हे अर्जुन प्रभू असे आहे. त्याच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्याच्या बायकोचे नाव हे तन्वी असे आहे. तन्वी देखील अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विश्वा आणि तन्वीची जोडी कशी वाटली, त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मी निवास ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.